हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असता. मी धनश्री तुमच्या सर्वांचं नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये स्वागत करते. इकडे बघा, आमचं पिल्लू सकाळी सकाळी कसं रुसून बसलं होतं. काय झालं होतं काय माहिती, पण रुसून बसलं होता. त्याला थोडंसं मनवलं आणि जवळ घेतलं, मग पिल्लू आमचं खुश झालं. नंतर आम्ही दोघांनी मस्त नाश्ता करायला घेतला. आज नाश्त्यामध्ये बनवलं होतं आम्ही खिचडी भात आणि चहा. आहो सकाळी घरी नव्हते, त्यामुळे पिल्लूसाठी आणि माझ्यासाठी मी नाश्ता बनवून घेतला. आम्ही दोघांनी नाश्ता केला. आज मला एक काम करून घ्यायचं होतं, ते म्हणजे दळणाचं. दळण करायचं बाकी होतं. म्हटलं आज हातासरशी करून घेता येईल, कारण राहिलं तर राहूनच जातं. दळण करायला बसले, लगेच पिल्लू मध्ये आलं. मी कोणतं काम करायला घेतलं आणि तो मध्ये आला नाही असं कधी होतच नाही. तो लक्षच ठेवून असतो, मम्मा काय करते ना आपल्याला काय करायचं आहे त्याचं लक्षातच असतं. तो त्याचा खेळत असल्यानंतरी त्याला मध्ये मध्ये लुडबुड करायचीच असते, त्याचं फिक्स आहे. आला इकडे बसलो होतं दळणामध्ये खेळत. दळण करायला घेतलं, दळण केलं, लगेच दळण ठेवायला पण गेले, कारण पीठ नव्हतं, थोडंसंच राहिलं होतं म्हणून दळण ठेवायला गेले. येते तर आम्हाला एक टेम्पो दिसला होता, ज्याच्यामध्ये होते खडे मसाले, जे की सगळ्याच लेडीजला घरगुती लागतच असतात, त्यांचं ते फिक्सच आहे, म्हणजे माझं तरी. खडे मसाल्यामध्ये काय काय घ्यायचं होतं ते सगळं घेतलं. पिवळ्या बॉब्या असतात त्या पण लागतात कलरमध्ये, आम्हाला त्याची सवय आहे, कधी असे खाऊशी वाटलं तर मग करतो आम्ही. त्यासाठी खडे मसाले घेतले, बॉबे घेतले, आम्हाला जे जे काय सामान घ्यायचं होतं मसाल्याचे पॅकेट वगैरे ते पण घेतले आणि प्लस पिलूला खाऊ पण घेतला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आज फर्स्ट टाईम यांच्याकडून नूडल्सचे पॅकेट घेतले होते, रेडीमेड जे भेटतात ते. म्हटलं बघू घरी एकदा ट्राय करता येईल, आतापर्यंत घरी ट्राय केले नाही आहेत, पण म्हटलं ट्राय करता येईल म्हणून दोन तीन पॅकेट घेतले, दोन पॅकेट घेतले आणि एक त्याचं एक्स्ट्राचं पॅकेट मसाल्याचं घेतलं होतं मी. म्हटलं ज्यावेळेस ट्राय करेल त्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर पण करेल, कसं होतं कसं नाही, मला जमतं का नाही मला पाहायचं होतं, म्हणून मी पॅकेट एक्स्ट्राचे घेतले आणि जे घ्यायचं होतं तेवढं घेतलं. प्लस पाणीपुरीचे पॅकेट पण घेतले होते, जे की लागतातच आम्हाला. पिल्लूला घेतलेलं खाऊ त्याला मी पॅकेट फोडून त्याचं त्याला खायला दिलं, तो बसला होता खात. तोपर्यंत मी लागले माझ्या दुसऱ्या कामाला. इकडे पीठ पण संपलं होतं, दळून आणल्यानंतर मी लगेच डब्बा पण भरून ठेवला, भांडी वगैरे मस्त घासून घेतली. आता करायची होती मला स्वयंपाकाची तयारी. आहोंसाठी स्वयंपाक करायचा होता. त्यानंतर एक मला meeshoनं पार्सल पण रिसिव्ह झालं होतं, ते पण मी अनबॉक्सिंगच होतं, करायचं होतं, पण म्हटलं तुमच्यासोबत थोडीशी क्लिप शेअर करता येईल. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला भेटेल काय आहे पार्सलमध्ये. येताना आहोंनी थोडासा किराणा आणला होता, जो की थोडा थोडा संपला होता. मी त्यांना सांगितलं होतं, त्यांनी येताना घेऊन आले होते. किराणा आणला ना आमचं पिलू खेळत बसला ना असं कधी होतच नाही, त्याला बाकी काय नाही, फक्त त्याला साबण लागतात जास्त करून. त्यानंतर काल होती दीप आमवस्या, गाडीची पूजा वगैरे करायला घेतली आणि संध्याकाळी मस्त जेवण केलं.